नमस्कार, मी प्रशांत आहिरे. आपली अश्वमेध अकॅडमीची जी दुसरी टेस्ट आहे गट ब आणि गट क ची, त्याच्यातले जे Geography म्हणजे आपण भूगोल ह्या विषयाचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आज काय करणार आहोत आपण, तर एक्सप्लेनेशन किंवा अधिक स्पष्टीकरण करणार आहोत किंवा मग त्या स्प प्रश्नांबद्दल काय काय आपल्याला बोलता येईल किंवा त्याचं योग्य उत्तर काय आहे याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर आपला पहिला प्रश्न आहे एकाहत्तर नंबरला जो आलेला आहे, हा प्रश्न आपल्याला वस्तुनिष्ठ प्रकारचा बघायला मिळतो की ह्या गोष्टी आपल्याला काय असणं गरजेचं आहे की माहितीच असणं गरजेचं आहे. बघा पहिला प्रश्न काय आहे, पहिला प्रश्न आहे की चंदेरी क्रांती खालीलपैकी कशासाठी घडवून आणण्यात आली होती. आता चंदेरी क्रांती कशासाठी घडवून आणण्यात आली होती आणि याचे चार ऑप्शन दिलेले आपल्याला. पहिला ऑप्शन आहे दुग्ध उत्पादन, मांस, कोळंबी असेल किंवा अंडे असेल. आता बऱ्याच उत्पादनांचं म्हणजे ज्या काही घटक आहेत, समजा अंडे असतील, मांस असेल, टोमॅटो असेल किंवा मग बटाटे असतील किंवा मग इतर काही असे घटक आहेत की त्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी विशेष पद्धतीने काय केलं होतं की त्या काहीतरी प्रक्रिया करून किंवा कुठल्या तरी त्याला प्रोत्साहन देऊन ते उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते उत्पादन वाढल्यानंतर म्हणजे आधीच्या प्रमाणापेक्षा नंतर त्याचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि त्यालाच काय म्हटलं जातं, त्याला क्रांती म्हटलं जातं. तर चंदेरी क्रांती खालीलपैकी कशाशी घडून आण म्हणजे कशासाठी घडून आणण्यात आली होती, तर त्याचं उत्तर आहे तर अंडे. त्याचं उत्तर काय आहे, अंडी. म्हणजे ऑप्शन नंबर चार डीचं जे ऑप्शन आहे त्याचं उत्तर आहे की अंडी किंवा अंडींचं उत्पादन वाढावं, अंडींचं उत्पादन अधिक व्हावं याच्यासाठी ही क्रांती घडून आणण्यात आली होती. आता आपल्याला एक तर ऑप्शन आपलं उत्तर मिळालं, अजून आपल्याकडे तीन ऑप्शन आहेत किंवा तीन पर्याय इथे उपलब्ध आहेत. पहिला आहे की दुग्ध उत्पादन, मांस आणि कोळंबी हे तीन ऑप्शन आहेत आपल्याकडे आणि यांच्यासुद्धा यांच्यासाठी सुद्धा काय केलेले आहेत, काही काही क्रांत्या घडून आणलेल्या आहेत. सगळ्यात पहिले सगळ्यात आधी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की हरित क्रांती इथून सुरुवात झालेली आहे. हरित क्रांती म्हणजे काय होतं की तांदूळ आणि गहू, मोस्टली गहू, गहूचं उत्पादन भारतामध्ये एकरी कमी येत होतं किंवा मग जेवढं उत्पादन हवं आहे किंवा जेवढं उत्पादन आपल्याला पाहिजे आहे तेवढं उत्पादन मिळत नव्हतं. त्याच्यासाठी हरित क्रांती घडवून आणण्यात आली होती आणि त्यालाच जोडून ह्या बाकीच्या क्रांत्या घडवलेल्या आहेत. पहिला जो ऑप्शन आहे आपला त्याच्यामध्ये आहे दुग्ध उत्पादन. मग दुग्ध उत्पादन वाढवण्यासाठी जी क्रांती घडवण्यात आली होती त्याला म्हटलं जातं धवल क्रांती. त्याला काय म्हटलं जातं, त्याला धवल क्रांती म्हटलं जातं. त्याच्यानंतर मांस असेल किंवा टोमॅटो, मांस असेल किंवा टोमॅटो, आणि याच्यावरून आपण याचा असं लक्षात ठेवू शकतो की मांस आणि टोमॅटो दोघांचा रंग कसा असतो तर लाल किंवा तांबडा. मग तांबडी क्रांती जी असेल ती कशा संबंधी आहे, तर ती आहे मांस किंवा टोमॅटो यांचे उत्पादन वाढवण्यासाठी. आणि एक ऑप्शन उरलेला आपल्याकडे तो आहे म्हणजे कोळंबी. कोळंबी तर कोळंबीचं उत्तर काढताना बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला की हा समुद्री असेल किंवा वे नील नील क्रांती किंवा निळ्या क्रांतीकडे आपण जातो, पण त्याचा ऑप्शन म्हणजे त्याचं उत्तर जे आहे ते आपल्याला आहे ते गुलाबी क्रांती.
म्हणजे एक एक जर लिहायचं ठरलं आपल्याला की पहिलं आहे आपलं धवल क्रांती, धवल क्रांती. दोन नंबरचा ऑप्शन आहे आपला मांस, ती आहे म्हणजे तांबडी क्रांती, तांबडी क्रांती. तीन नंबरचं जे आहे कोळंबी, ती आहे गुलाबी क्रांती. आणि जो चार नंबरचा आपलं उत्तर आहे तो आहे म्हणजे काय म्हणतात त्याला की आपलं ऑप्शन म्हणजे याच्यातच दिलेलं त्याचा प्रश्नामध्ये नाव दिले चंदेरी क्रांती, चंदेरी क्रांती, त्यालाच रजत क्रांती असंही म्हटलं जातं, रजत क्रांती असंही म्हटल्या जातं. आणि हाच आपला काय आहे प्रश्न किंवा त्याच्यावरच आपलं उत्तर निघणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या चारच आहेत, ह्या ऑप्शनमध्ये आपल्याला चारच आहेत, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा बरेचसे अजून आहेत असे घटक आहेत की त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी विविध क्रांत्या घडवून आणलेल्या आहेत. तर मग ते आपल्याला एकतर पाठच करायला पाहिजे किंवा कुठल्या उत्पादनासाठी किंवा कुठल्या घटकासाठी कुठली क्रांती तयार केली केलेली होती किंवा कुठली क्रांती घडवून आणण्यात आली आली होती हे आपल्याला फॅक्च्युअली किंवा वस्तुनिष्ठ ती माहिती असणं गरजेचं आहे. बघूया आता आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बहात्तर नंबरचा. हा महाराष्ट्राच्या प्रशासकीय विभागांबद्दल विचारलेला आहे. प्रशासकीय विभाग किती आहेत महाराष्ट्रात? प्रशासकीय विभाग एकूण सहा प्रशासकीय विभाग होते. सातवा प्रस्तावित होता पण तो काही अस्तित्वात आला नाही किंवा तो त्याची मान्यता पुढे झाली नाही किंवा तो निर्माण झालेला नाही. मग आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला किती आहेत तर सहा प्रशासकीय विभाग आहेत. त्या प्रशासकीय विभागावर आधारित आपला प्रश्न आहे, स्टेटमेंट वाईज प्रश्न आहे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, ए बी आणि सी, तीन ऑप तीन स्टेटमेंट आहेत आपल्याकडे. तीन स्टेटमेंट वाचून आपल्याला त्याचे योग्य उत्तर काढायचं आहे. बघूया पहिलं काय आहे स्टेटमेंट. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर असून त्यामध्ये आठ जिल्ह्यांचा समावेश होतो. छत्रपती संभाजीनगर विभागात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा उस्मानाबाद आहे. आणि तिसरं जो आपल्या स्टेटमेंट आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वात कमी क्षेत्रफळ हिंगोली जिल्ह्याचे आहे. आता याच्यापैकी मग आपल्याला खाली वाचायची आपल्याला सूचना, नेमकं बरोबर ऑप्शन विचारलेले आहेत किंवा चुकीचे विचारलेले आहेत ही सूचना सुद्धा वाचण्याचं गरजेचं आहे. बघा मग काय ऑप्शन खाली की वरीलपैकी योग्य विधान ओळखा. योग्य म्हणजे बरोबर, बरोबर ओळखायचे आहेत की चुकीचे ओळखायत हे सुद्धा प्रश्न सोडवताना आपल्याला वाचण्याचं गरजेचं आहे. किंवा आपण काय करतो, आपल्याला प्रश्न येतो, स्टेटमेंट पण बरोबर आहेत की चुकीचे आहेत हे सुद्धा माहिती असतं, पण आपण जर ही सूचना वाचली नाही की वरीलपैकी योग्य किंवा अयोग्य ही सूचना जर वाचलेली नसेल तर आपल्याला प्रश्न सोडवायला काय होतो की नेमकं म्हणजे नव्वद टक्के माहिती असून दहा टक्क्यामुळे आपण काय होतो तो प्रश्न चुकतो. बघूया मग आपल्याला विचारलेलं आहे की बरोबर विधाने ओळखायला सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर असून त्याच्यामध्ये आठ जिल्ह्यांचा समावेश आहे.
तर पहिलं स्टेटमेंट आपलं बरोबर आहे आणि त्याच्यामध्ये किती आठ जिल्ह्यांचा समावेश आहे, हे अगदी बरोबर आहे. दुसरं स्टेटमेंट आहे छत्रपती संभाजीनगर विभागात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा उस्मानाबाद आहे. तर हा जो स्टेटमेंट आहे किंवा हे जे विधान आहे हे चुकीचं आहे, कारण की जो प्रशासकीय विभाग आहे आपला संभाजीनगर, ह्या संभाजीनगरमधले जे जिल्हे आहेत त्याच्यातला सर्वात मोठा जो जिल्हा आहे तर तो आहे बीड. कुठला आहे तर बीड. उस्मानाबाद हे त्याचं उत्तर नाही किंवा उस्मानाबाद हे त्याचं उत्तर चुकीचं आहे. त्याच्यानंतर तिसरं जे ऑप्शन आहे आपलं किंवा तिसरं जे स्टेटमेंट आहे की छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वात कमी क्षेत्रफळ हिंगोली जिल्ह्याचे आहे, तर हे अगदी बरोबर आहे. हिंगोली जिल्ह्याचं जे आहे क्षेत्रफळ सर्वात कमी आहे, म्हणजे कुठल्या फक्त औरंगाबाद ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर जो प्रशासकीय विभाग आहे त्याचाच विचार करता तर हिंगोली जिल्ह्याचं काय आहे तिथं क्षेत्रफळ सर्वात कमी आहे. म्हणजे तीन नंबरचं जे विधान आहे ते सुद्धा अगदी बरोबर आहे. म्हणजे एक नंबरचं विधान बरोबर आहे, त्याच्यानंतर तीन नंबरचं विधान बरोबर आहे. आपल्याला जे बी आहे म्हणजे दोन नंबरचं जे विधान आहे ते काय आहे तर चुकीचं आहे. मग असं आपल्याला काय करायचं आहे, ऑप्शन निवडायचा आहे. बघूया वरीलपैकी योग्य विधान फक्त ए, ए बी, फक्त ए सी आणि वरीलपैकी सर्व. आता आपल्याला माहिती की बी नंबर म्हणजे बी जे ऑप्शन आहे ते चुकीचं आहे, त्याच्यामुळे दुसरा पर्याय आपला येणार नाही. त्याच्यानंतर चार नंबरमध्ये सुद्धा काय वरीलपैकी सर्व, आता बी जर चुकीचं आहे तर वरीलपैकी सर्व याच्यामध्ये उत्तर येणार नाही. ए आहे आणि ए आणि सी हे दोन उरलेले आहेत आणि आपलं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक तीन, पहिला ए ऑप्शन आणि सी ऑप्शन बरोबर आहे. जो बी ऑप्शन आहे किंवा बी जो विधान आहे ते चुकीचं आहे, कारण उस्मानाबाद त्या प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा जिल्हा नाही, तर प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा जो जिल्हा आहे तो म्हणजे आहे बीड जिल्हा. बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा जो प्रश्न आहे आपला हा आहे खडकांवर आधारित, म्हणजे महाराष्ट्रातला जो विभाग आहे, महाराष्ट्राचा जो विभाग आहे मग पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि त्यामध्ये आढळणारी विविध खडकं, त्या खडकांवर आधारित हा प्रश्न आहे. बघूया प्रश्न वाचूया सुरुवातीला. खालील विधाने पहा. आर्कियन खडक हा फक्त विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात आढळतो. पहिलं विधान. दुसरं विधान आहे आर्कियन खडकात लोह खनिजाचे पट्टे आहेत, हे आहे दुसरं विधान दोन नंबरचं. तिसरं जे विधान आहे या खडकात प्रामुख्याने ग्रेनाइट, नीस, शिष्ट हे खडक आहेत. आता आपण विधानं वाचली, विधानं वाचल्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट वाचायची आहे, ती म्हणजे काय की प्रश्न कसा विचारलाय, सकारात्मक की नकारात्मक, म्हणजे आपल्याला अयोग्य ओळखायचं आहे की योग्य ओळखायचं आहे हे आधी वाचून घेणं गरजेचं आहे. बघूया काय विचारलं की वरील विधानापैकी चुकीचे विधान ओळखा. बघा मगाशी जो प्रश्न होता त्याच्यात काय सूचना होती की योग्य ऑप्शन ओळखायचा होता किंवा योग्य विधाने ओळखायची होते. लगेच आपल्याला दुसरा प्रश्न आलेला आहे की इथं काय अयोग्य विधानं ओळखायची आहेत किंवा अयोग्य काय पर्याय आहे हे आपल्याला ओळखायचं आहे, त्याच्यामुळे सूचना वाचणं गरजेचं आहे.
बघूया, आर्कियन खडक हा फक्त विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात आढळतो. आता हा जो पहिलं विधान आहे त्याच्यात एक शब्द आहे त्याच्यावरून आपण ट्रिकनुसार जाऊ शकतो की फक्त एक शब्द टाकलेला आहे, म्हणजे फक्त एक शब्द टाकलेला आहे, याचा अर्थ काय होतो की तो खडक फक्त ह्याच जिल्ह्यामध्ये आढळतो असं त्या स्टेटमेंटचं म्हणणं आहे. पण इथंच आपल्याला काय एक ते एक बारीक आपण शंकेची पाल चुनचुनायला पाहिजे आपल्या याच्यात की नाही, फक्त शब्द वापरलेला आहे याचा अर्थ कुठेतरी काहीतरी आहे. आणि तेच काय आहे तर फक्त या शब्दामुळे काय होतं की चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियामध्येच हा आर्कियन खडक आढळतो असे नाही, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा हा खडक आढळतो. त्याच्यामुळे पहिलं जे विधान आहे ते आपलं चुकीचं आहे. दुसरं बघूया, आर्कियन खडकात लोह खनिजाचे पट्टे आहेत. हो, अगदी बरोबर आहे. आर्कियन खडकात काय आहे? लोह खनिजाचे पट्टे आहेत, अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर या खडकात प्रामुख्याने ग्रेनाइट, नीस आणि शिष्ट हे खडक आढळत आहेत किंवा असतात. तर हा सुद्धा जे विधान आहे, हे सुद्धा विधान आहे, हे अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर काय काढायचं आता की आपल्याला चुकीचं विचारलेलं आहे, तर एक नंबरचा जो ऑप्शन आहे, एक नंबरचं जे विधान आहे ए, हे काय आहे? चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपण पर्यायाकडे जर गेलो तर एक नंबरचा पर्यायामध्ये आहे की फक्त ए, ए आणि बी, फक्त सी आणि यापैकी नाही. तर आपलं उत्तर काय येणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त ए हे चुकीचं आहे. बाकीचे जे आहेत म्हणजे दुसरं असेल किंवा तिसरं असेल, हे दोन्ही विधानं अगदी बरोबर आहेत. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न कशावर आधारित आहे? तर पुढचा प्रश्न आहे आपल्या घाट आणि घाटावर आधारित. घाट आहेत आणि तो कुठे आढळतो? काय आहे की घाट आहे आणि घाट कुठे आढळतो किंवा कोणत्या दोन जिल्ह्यांच्या दरम्यान, कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान तो घाट आहे, याच्या आपल्याला काय करायच्या जोड्या लावायच्या आहेत. बघूया. पहिला आहे वरंधा घाट, शिरसाट घाट, हनुमंते घाट आणि पारघाट. चार घाट आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्याच्यातला I think फक्त वरंधा घाट ओळखीचा असेल, बाकीचे जे घाट आहेत ते ओळखीचे नसणार. आणि हेच आयोग काय करतात आता सध्या की एक ऑप्शन असेल किंवा एखादा पर्याय ओळखीचा असतो, एखादं विधान ओळखीचं असतं आणि दोन किंवा तीन सर्व विधान आपल्याला ओळखीचं राहत नाही. त्याच्यामुळे हे सुद्धा घाट कुठे आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघूया एक एक घाट आणि कुठला घाट कुठे आहे. पहिला आहे वरंधा घाट. पहिला आहे वरंधा घाट. वरंधा घाट आहे महाड आणि पुण्याच्या दरम्यान. महाड आणि पुण्याच्या दरम्यान. वरंधा घाट जो आहे महाड आणि पुण्याच्या दरम्यान आहे. म्हणजे वरंधाचं ऑप्शन किंवा वरंधाचं जे उत्तर आहे ते किती नंबरचं आहे? ते आहे तीन नंबरचं. म्हणजे एचं तीन नंबरवाले किती आहे? ए हा तीन नंबरचा ऑप्शन जो आहे तो ए ला तीन नंबर आहे. आणि आपण पर्यायावरून जर गेला तर याच्यावरून सुद्धा आपल्याला उत्तर निघतं. काय निघतंय की एचा जे उत्तर आहे ते किती आहे? तीन.
आणि या पर्याय क्रमांक तीन मध्येच काय आहे, फक्त आणि फक्त एचं उत्तर तीन दिलेलं आहे, बाकी कुठेही तिसरं उत्तर याचं दिलेलं नाही. याच्यावरून सुद्धा तुम्ही पर्याय क्रमांक तीन ओळखू शकतात किंवा पर्याय क्रमांक तीन पर्यंत जाऊ शकतात. पण तरी आपल्याला इतर जे आहेत म्हणजे दुसरे जे आहेत त्याच्यावरून आपण बघू शकतो आता की बी काय आहे, चार नंबर, म्हणजे बी म्हणजे शिरसाट घाट कुठे आहे, तर शिरसाट घाट आहे तर नाशिक आणि जव्हारमध्ये. त्याच्यानंतर पुढे गेलो तर आपण सी एक नंबर दिला तर हनुमंते घाट कुठे आहे, तर कोल्हापूर आणि कणकवलीमध्ये. आणि पारघाट जो आहे तो कुठे आहे, तर महाड आणि महाबळेश्वर यांच्या दरम्यान आहे. आता ही सुद्धा जी माहिती आहे याच्यामध्ये कन्सेप्टचा कुठेही भाग नाही, कन्सेप्टचा कुठेही भाग नाही. ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला वस्तुनिष्ठ आणि पाठच असणं गरजेचं आहे, पाठच असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला तो प्रश्न काय करणार आहे, सोडवता येणार आहे. त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं जे उत्तर असणार आहे ती म्हणजे किती, तर पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न सुद्धा एका अक्षरावर किंवा एकच शब्दावर आपल्याला काढायचा आहे. त्याच्या इथं सुद्धा विविध विधानं दिलेली नाहीत किंवा स्टेटमेंट दिलेले नाहीत किंवा कुठल्या तरी कन्सेप्टचा वापर करून आपल्याला तो सोडवायचा आहे असा त्यातला भाग नाही. बघूया प्रश्न काय आहे. तर भारताचा नायगारा म्हणून ओळखला जाणारा चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवरती आहे? कोणत्या नदीवरती आहे? ऑप्शन क्रमांक एक सुवर्णरेखा, महानदी, गंगा नदी आणि इंद्रावती नदी. प्रश्न हा भारताच्या लेवलचा आहे किंवा मग भारताच्या भूगोलावर आहे असं आपल्याला एकंदरीत दिसतंय ऑप्शनवरून. पहिलंच ऑप्शन काय आपलं सुवर्णरेखा, दुसरा आहे महानदी, तिसरा आहे गंगा आणि चौथा आहे इंद्रावती नदी. तर हा जो धबधबा आहे कुठला, चित्रकूट धबधबा, हा कोणत्या नदीवर आहे, तर हा आहे इंद्रावती नदीवर. कुठल्या नदीवर? इंद्रावती नदीवर. आणि इंद्रावती नदी ही गोदावरीची उपनदी आहे, पण हा धबधबा महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर छत्तीसगड राज्यामध्ये आहे. म्हणून इंद्रावती जरी गोदावरीची उपनदी असली तरी हा धबधबा महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात नाही. आपल्याला दोन नद्या नेहमी गोंधळात टाकतात, एक आहे इंद्रावती आणि दुसरी आहे इंद्रायणी. पुढचा प्रश्न आहे आपला की भारताच्या अनुसंधान कृषी संशोधन संस्था I C A R नुसार भारतात किती प्रकारच्या मृदा आहेत? भारतात किती प्रकारच्या मृदा आहेत? आपण काय करतो, ग्रुप बी ग्रुप सी करताना नव्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के आपण जो भूगोल वाचतो किंवा जो ज्याच्यावर भर देतो तो म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल आहे. आणि महाराष्ट्राच्या भूगोलात आपण ज्या मृदा वाचतो आपल्याला दोन किंवा तीन प्रकार आपल्याला माहिती असतात किंवा त्याच पुन्हा पुन्हा वाचण्यात येतात. पण जी ही संस्था आहे भारताची अनुसंधान कृषी संशोधन संस्था I C R नुसार त्यांनी ठरवलेले आहेत की भारतात एकूण किती मृदाचे प्रकार आहेत किंवा मातीचे प्रकार किती आहेत. तर हा प्रश्न सुद्धा कसा आहे की इथं हा सुद्धा आपल्याला कुठं कन्सेप्टमध्ये दिसणार नाही, हे सुद्धा आपल्याला माहितीच असणं गरजेचं आहे. आणि त्यांनी ते जाहीर केलेलं आहे की भारतामध्ये एवढ्या एवढ्या मृदा आपल्याला आढळतात किंवा एवढ्या एवढ्या मृदा आपल्याला दिसून येतात. तर त्याचं उत्तर जे आहे ते आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन, आठ प्रकारच्या ज्या मृदा आहेत त्या भारतामध्ये आढळतात. किती प्रकारच्या? आठ प्रकारच्या मृदा ज्या आहेत त्या भारतामध्ये आढळतात.
त्याच्यापैकी प्रकार सांगतो तुम्हाला. पहिले आहे म्हणजे गाळाची, त्याच्यानंतर काळी, लाल, लॅटराईट मृदा, किती झाल्या? चार झाल्या. त्याच्यानंतर वनस्पत वन आणि पर्वत, वने आणि पर्वत म्हणजे वनांमध्ये आणि पर्वतांमध्ये आढळणारी मृदा असेल किंवा दलदलीची मृदा असेल, दलदलीची मृदा असेल, शुष्क आणि वाळवंटी प्रदेशामध्ये आढळणारी जी मृदा असेल ती आहे. त्याच्यानंतर एक आहे क्षारयुक्त मृदा. म्हणजे याच्यापैकी बऱ्याचशा ज्या आहेत त्या महाराष्ट्रात आढळत नाही, महाराष्ट्रात त्या आढळत नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्रात ज्या आढळत नाही त्याच्यामुळे त्याचा आपला अभ्यास कमी असतो. त्याच्यामुळे हा जो प्रश्न टाकलेला आहे हा अगदी नवीन आहे, अगदी नवीन आहे आणि तो आपल्याला माहिती याच्या म्हणजे ह्या प्रश्नामधून आपल्याला त्याची माहिती मिळते की ही जी संस्था आहे त्यांनी किती मृदाचे प्रकार सांगितले आहेत, तर एकूण आठ प्रकार सांगितलेले आहेत. बघूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या राज्यात वनक्षेत्राचे प्रमाण सर्वाधिक आहे? वनक्षेत्राचे प्रमाण सर्वाधिक आहे. बघा इथं सुद्धा आपल्याला प्रश्न वाचताना थोडी काळजी घ्यायची आहे की वनक्षेत्राचं म्हणजे एकूण वनक्षेत्र कोणत्या राज्यात जास्त आहे असा प्रश्न आहे की वनक्षेत्राचं प्रमाण जास्त आहे असा प्रश्न आहे. तर आपण प्रश्न जर वाचला तर खालीलपैकी कोणत्या राज्यात वनक्षेत्राचे प्रमाण सर्वाधिक आहे, प्रमाण विचारलेलं आपल्याला, एकूण क्षेत्र विचारलेलं नाही. त्याच्यामुळे ऑप्शन वाचताना किंवा प्रश्न वाचताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघूया खालीलपैकी कोणत्या राज्यात वनक्षेत्राचे प्रमाण सर्वाधिक आहे, तर त्याचं उत्तर आहे तर मेघालय. काय आहे? मेघालय. प्रमाणाच्या बाबतीत मेघालय आहे. आणि जर असा प्रश्न राहिला असता की खालील राज्यांपैकी कोणत्या राज्यात वनक्षेत्र जास्त आहे, नुसतं वनक्षेत्र जास्त आहे असं जर विचारलं असतं तर आपलं उत्तर राहिलं असतं मध्य प्रदेश. म्हणजे वनक्षेत्र जास्त आहे असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर लिहायचं किंवा त्याचं उत्तर आपण निवडायचं मध्य प्रदेश, आणि प्रमाण विचारलेलं असेल तर त्याचं उत्तर आहे मेघालय. अजून एक सांगण्यासारखी गोष्ट आहे, जर आपल्याला प्रश्न अजून असा विचारला की राज्य प्लस केंद्रशासित प्रदेश, राज्य प्लस केंद्रशासित प्रदेश असा जर प्रश्न आला तर लक्षद्वीप बेट जे आहे, लक्षद्वीप जे केंद्रशासित प्रदेश आहे ते सर्वाधिक वनक्षेत्राचं प्रमाणानुसार सर्वाधिक आहे. तो इथं पर्यायामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही म्हणून आपण त्याचा विचार करायचा नाही. त्याच्यामुळे आपल्याला इथं तीन गोष्टी शिकायला मिळाल्या की वनक्षेत्रामध्ये जर संख्येनुसार विचार केला तर मध्य प्रदेशामध्ये सगळ्यात जास्त आहे. प्रमाण विचारलं तर त्याच्यात जर आपल्या राज्य प्लस केंद्रशासित प्रदेश दोघांचा जर समावेश करायचा असेल तर ते येतं लक्षद्वीप बेट, आणि नुसता राज्यांचा विचार करायचा असेल तर त्याचं उत्तर येतं मेघालय. अशा पद्धतीने तीन प्रकारच्या माहिती आपल्याला इथं मिळतात. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न सुद्धा पाठांतरावरच आधारित आहे, सोपा आहे आणि वारंवार विचारला जाणार आहे, सरळ सेवेला विचारला जातो किंवा मग आपल्या ग्रुप बी ग्रुप सीला सुद्धा सहज हा प्रश्न टाकत असतात. काय आहे की भारताच्या रेखावृत्ती विस्ताराबाबत योग्य योग्य विधान ओळखा. योग्य म्हणजे बरोबर. काय आहे तीन किंवा चार आपले चार पर्यायांपैकी कुठला आहे?
तर ही सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचं ऑप्शन क्रमांक आहे बी, अडुसष्ट पॉ अडुसष्ट सात पूर्व ते सत्त्याण्णव पंचवीस पूर्व हे त्याचं उत्तर आहे. हे सर्वांना जवळजवळ माहिती आहे आणि हा सुद्धा वस्तुनिष्ठच प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे कोकण रेल्वेवर. कोकण रेल्वे म्हणजे कोकणातून जाणारी कोकणातून जाणारी सह्याद्री पर्वताच्या त्या बाजूला असणारी जी रेल्वे आहे तिला कोकण रेल्वे असं म्हटलं जातं. एकोणावीसशे शहाण्णवमध्ये त्याची सुरुवात झाली किंवा तिथून ती पुढे सुरू झालेली आहे. बघा काय प्रश्न काय त्याच्यावर की कोकण रेल्वेवरील एकूण स्थानकांची संख्या किती, स्थानकांची संख्या किती म्हणजे किती बस स्टेशन ह्या कोकण रेल्वेवर आहेत. तर याचं सुद्धा उत्तर आहे, याचं उत्तर आहे तर ऑप्शन क्रमांक डी बहात्तर काय आहेत तर एकूण त्याच्यामध्ये काय आहेत स्टेशन आहेत टोटल कोकण रेल्वेचा विचार केला तर. आणि या बहात्तर पैकी जवळजवळ सदतीस सदतीस जे स्टेशन आहेत ते आहेत महाराष्ट्रात. म्हणजे महाराष्ट्रात किती रेल्वे म्हणजे त्याचे स्थानकं किती आहेत तर सदतीस. हा सुद्धा आपला एक प्रश्न तयार होतो किंवा हा सुद्धा आपला एक काय होतो माहिती त्याच्यातून मिळते. एकूण बहात्तर आहेत आणि त्याच्यापैकी किती सदतीस हे महाराष्ट्रामध्ये आहेत. बघूया पुढचा प्रश्न, पुढचा आणि आपल्या भूगोल विषयाचा शेवटचा प्रश्न काय आहे की लगतच्या दोन रेखावृत्तामधील विषुववृत्ताजवळील अंतर किती असते. विषुववृत्ताच्या जवळ रेखावृत्तांमध्ये किती अंतर असते हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे किंवा हा सुद्धा वस्तुनिष्ठच प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. काय आहे ऑप्शन नंबर तीन तर एकशे अकरा किलोमीटर. म्हणजे आपण जेव्हा रेखावृत्तांमधलं विषुववृत्ताजवळ गेल्यानंतर रेखावृत्तांदरम्यानचं दोन रेखावृत्तांच्या दरम्यानचं जे अंतर आहे ते असतं एकशे अकरा किलोमीटर. हे झालं आपलं म्हणजे आपला जो प्रश्न आहे त्याचं हे झालं उत्तर. बाकीचे आहेत तीन ऑप्शन परत बघूया काय आहे, एकशे दोन किलोमीटर, चौवेचाळीस असू द्या किंवा शून्य किलोमीटर असू द्या. मग हे एवढं अंतर कुठे असतं, हे अंतर कुठे असतं तर बघूया. पहिला जो ऑप्शन आहे एकशे दोन किलोमीटर. एकशे दोन किलोमीटर अंतर कुठे असतं तर एकशे दोन किलोमीटर अंतर असतं तर कर्कवृत्त आणि मकरवृत्त, कर्कवृत्त आणि मकरवृत्ताच्या जवळ रेखावृत्तांच्या दरम्यानचं अंतर किती आहे एकशे दोन किलोमीटर. नंतरचा ऑप्शन आहे चौवेचाळीस. आर्क्टिक आणि अंटार्क्टिक जे वृत्त आहेत, आर्क्टिक आणि अंटार्क्टिक जे वृत्त आहेत त्या वृत्तांच्या जवळ दोन रेखावृत्तांच्या दरम्यानचं अंतर आहे चौवेचाळीस किलोमीटर. आणि जो शेवटचा पर आपला पर्याय आहे, शेवटचा जो ऑप्शन आहे डी शून्य किलोमीटर, तर कुठे असणार आहे हे तर ऑब्विसली हे दक्षिण ध्रुवावर आणि उत्तर ध्रुवावर जिथून सुरुवात होते त्यांची, त्यांच्या दोन रेखावृत्तांच्या दरम्यान किती किलो अंतर असणार आहे तर मग शून्य किलोमीटर अंतर असणार आहे. त्याच्यामुळे आपला जो उत्तर आहे ते आहे सी किंवा ऑप्शन क्रमांक तीन. बाकीच्यांच्या संबंधी सुद्धा आपल्याला माहिती असणं, चौ जे चार पर्याय आहेत चारही पर्यायांबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की ह्यावेळेस रेखावृत्तावर विचारलेला प्रश्न पुढच्या वेळेस वेगळ्या ठिकाणचा अंतर आपल्याला विचारू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला चारीच्या चारी प्रश्नांचं किंवा चारीच्या चारी ऑप्शनबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. धन्यवाद.